काल गणपती विसर्जनाच्या दिवशी राज्यभरातील प्रमुख वृत्तपत्रांच्या पहिल्या पानावर झळकलेल्या देवाभाऊ जाहिरातींनी राजकीय वर्तुळात एकच गदारोळ माजवलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या निनावी जाहिराती कोणी दिल्या आणि यामागे कोणता राजकीय डाव आहे का, यावरून राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. कारण जाहिरातीवर कुठलाही सोर्स नसल्याने सोशल मीडियावरही शंका कुशंका व्यक्त होतीये. आणि असं असताना शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या आमदाराने सोशल मीडियावर पोस्ट करत खळबळजनक खुलासा केलाय की ही जाहिरात भाजपने नाही तर महायुतीतील मित्र पक्षातीलच एका मंत्र्याने दिली आहे. त्यामुळे हे नेमकं प्रकरण काय आहे याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि त्याआधी चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढा क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर काल गणपती विसर्जनाच्या दिवशी राज्यभरातले जेवढे प्रमुख वृत्तपत्र आहेत तेवढ्या वृत्तपत्रांच्या फ्रंट पेजवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देवाभाऊ अशी जाहिरात झळकली. काही ठिकाणी देवेंद्र फडणवीस हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी पुष्प अर्पण करताना दिसत होते, तर काही वृत्तपत्रात ते गणपती बाप्पाला नमस्कार करतानाचा फोटो होता. आणि या जाहिरातीमध्ये फोटोच्या शेवटी फक्त मजकूर स्वरूपात देवाभाऊ इतकंच लिहिलं होतं. त्यामुळे ही जाहिरातबाजी नेमकी कोणी केली याबाबत चर्चा राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणात रंगली आहे. एवढाच नाही तर ही जाहिरात सरकारने दिली, खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी दिली की फडणवीसांच्याच मंत्रिमंडळातील कोणत्या मंत्र्यांनी अथवा भाजपच्या कोणत्या आमदाराने केली का, याबाबत काल दिवसभर अनेक अंदाज बांधले गेले. मात्र आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट करत याबाबत वेगळाच खुलासा केला. शिवाय या जाहिरातीवरून त्यांनी राज्य सरकारवर टीका देखील केली. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये असं लिहिलंय की एकीकडे राज्यात रोज आठ शेतकरी आत्महत्या होत असताना आणि अतिवृष्टीने संपूर्ण महाराष्ट्र झोडपला असताना वृत्तपत्रांच्या पहिल्या पानावर तसेच अनेक विमानतळांवर कोट्यवधी रुपये उधळून मुख्यमंत्र्यांच्या मोठमोठ्या जाहिराती देण्याची सरकारची वृत्ती बघून मोठी चीड आली. परंतु माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांसारखे मोठे नेते अशी चूक करणार नाहीत हा विश्वास होता, असं रोहित पवारांनी पोस्टमध्ये म्हटलंय. पुढे रोहित पवारांनी त्यांच्या पोस्टमध्ये असं लिहिलंय की या कोट्यवधी रुपयांच्या जाहिरातीबद्दल अधिक माहिती घेतली असता या जाहिराती देवेंद्र फडणवीस साहेबांना न कळवताच सरकारमधील एका मंत्र्याने परस्पर दिल्याचं समजतंय. आणि विशेष म्हणजे हे मंत्री महोदय भाजपचे नाहीयेत तर मित्र पक्षाचे आहेत असं देखील कळतंय, असा खुलासा पवार यांनी आपल्या पोस्टमधून केलाय.
त्यांनी पुढे लिहिलंय की मला मिळालेली माहिती खरी असेल तर मित्र पक्षाच्या मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांसाठी निनावी पद्धतीने परस्पर एवढ्या कोट्यवधी रुपयांच्या जाहिराती का दिल्या? या जाहिरातीसाठीचे कोट्यवधी रुपये कुठून आले? हा मंत्री नेमका आहे तरी कोण? असे अनेक प्रश्न आता निर्माण होत आहेत. जाहिराती देणारे समोर आले तर या प्रश्नांची उत्तरं नक्कीच मिळतील असंही त्यांनी पोस्टमध्ये म्हटलंय. त्यांच्या या ट्विटमुळे आता ही जाहिरात नेमकी कोणी दिली आणि मित्र पक्षातील म्हणजेच अजित पवारांच्या की एकनाथ शिंदेच्या नेत्यांनी ही जाहिरात दिली याबाबतच्या चर्चांना आता राजकीय वर्तुळात उधाण आले. एकीकडे तुम्ही बघू शकताय मराठा समाजाच्या आठ पैकी सहा मागण्या मान्य झाल्या. त्यानंतर आरक्षणाचा मुद्दा मार्गी लागल्याने आता महायुतीमधील तीनही पक्षात यावरून श्रेयवाद सुरू झालाय. म्हणजे अगदीच वर्तमानपत्रात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळेच मराठा समाजाला हे आरक्षण मिळालं असल्याने देवाभाऊ कॅम्पेन राबवून त्यांनी केलेल्या कामांचं कौतुक करण्यात येत आहे. फक्त वृत्तपत्राच नाही तर ठाण्यात म्हणजेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात देखील देवाभाऊंचा उल्लेख असलेल्या जाहिरातींची जोरदार बॅनरबाजी करण्यात आली आहे आणि त्यावरच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया देखील दिली आहे. प्रसार माध्यमांशी बोलताना ते म्हणाले, श्रेयवादाच्या लढाईत आम्ही नाही, मराठा समाज आणि ओबीसी समाजाला न्याय देण्याचं काम महायुती सरकार करत आहे. महायुती सरकारने मागच्या अडीच वर्षात केलेल्या कामाची पोच पावती आम्हाला गेल्या वर्षीच्या विधानसभा निवडणुकीत विजयाच्या रूपाने मिळाली. देवेंद्रजी आणि आम्ही दुसरी इनिंग सुरू केली आहे. यापुढेही देखील आम्ही असेच काम करत राहू, हाच आमचा अजेंडा असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलंय. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला. धन्यवाद.